न्याय देवाचा. एके दिवशी एक श्रीमंत माणूस भगवान शंकरांचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात आला. या श्रीमंत माणसाने खूपच महाग बूट घातले होते आणि त्यांनी असं पण ऐकलं होतं की या देवळाच्या बाहेर नेहमी चोऱ्या होतात. त्यामुळे देवळाच्या बाहेर एवढे महाग बूट काढून ठेवायचं त्यांचं मनच करत नव्हतं. पण तो बूट घालून देवळातही जाऊ शकत नव्हता. त्याला त्याचे एवढे महाग बूट देवळाच्या बाहेर ठेवूनही जायचं नव्हतं. आता तो करणार तरी काय? तो द्विधा अवस्थेमध्ये पडला होता. थोडा वेळ विचार केल्यानंतर त्या श्रीमंत माणसाला देवळाच्या बाहेर बसलेला एक भिकारी दिसला. तो त्या भिकाऱ्याजवळ गेला आणि त्याच्याशी बोलू लागला. श्रीमंत माणसाने त्या भिकाऱ्याला आपले बूट सांभाळण्यासाठी दिले. भिकारी मग त्याचे बूट सांभाळण्यासाठी तयार झाला. मग तो श्रीमंत माणूस देवळात पूजा करण्यासाठी निघून गेला. पूजेला बसल्यानंतर त्या श्रीमंत माणसाच्या मनामध्ये विचार आला. तो विचार करू लागला की देवाने ही कसली विषम दुनिया बनवली आहे. माझ्यासारख्या कितीतरी लोकांना पायामध्ये महाग बूट घालण्यालायक बनवलं आहे. पण त्या भिकाऱ्यासारख्या अगणित लोकांना दोन वेळची भाकरी खाण्यासाठीही भीक मागावी लागते आहे. तेव्हा श्रीमंत माणसाने मनातल्या मनात देवाकडे तक्रारच केली आणि म्हणाला, तू सर्व लोकांना समान का नाही केलंस? सगळ्यांना समान सुविधा का नाही दिल्यात? मग त्याने मनातल्या मनात ठरवलं की देवाचं दर्शन करून परत जाताना त्या भिकाऱ्याला 500 रुपये देऊन जाईल. देवाची दर्शन घेतल्यानंतर जेव्हा तो श्रीमंत माणूस बाहेर आला तेव्हा त्याला ना त्याचे बूट दिसले आणि नाही त्याला तो भिकारी दिसला. त्या श्रीमंत माणसाला वाटलं, कदाचित भिकारी काही कामानिमित्त बाहेर गेला असेल. म्हणून तो थोडा वेळ श्रीमंत माणूस तिथेच उभा राहून त्या भिकाऱ्याची वाट पाहू लागला. खूप वेळ वाट पाहिल्यानंतर तो भिकारी परत आला नाही. तेव्हा त्या श्रीमंत माणसाला समजलं की तो भिकारी त्याला फसवून निघून गेला आहे. दुःखी होऊन श्रीमंत माणूस अनवाणी पायाने आपल्या घराच्या दिशेने चालू लागला. रस्त्यात त्या श्रीमंत माणसाने पाहिलं की फुटपाथवर एक चप्पल विकणारा बसला आहे. श्रीमंत माणूस एक जोड खरेदी करण्यासाठी त्याच्याजवळ गेला. तेथे पोचल्यावर त्या श्रीमंत माणसाची नजर त्याच्या बुटासारख्या दिसणाऱ्या बुटांवर पडली. श्रीमंत माणसाने ओळखलं की त्याचेच बूट आहे. श्रीमंत माणूस त्या दुकानदाराला विचारू लागला, पण त्याने पहिल्यांदा नाही म्हणून सांगितलं. पण पुन्हा पुन्हा विचारल्यावर, दबाव दिल्यावर त्याने मान्य केलं की हे बूट त्याला एक भिकारी 500 रुपयाला विकून गेला आहे. आता तो श्रीमंत माणूस चप्पल खरेदी न करता हसत तिथून आपल्या घराच्या दिशेने अनवाणी पायाने चालू लागला. त्याने देवाला केलेल्या त्याच्या तक्रारीचं उत्तर त्याला आता मिळालं होतं.
त्याला समजलं होतं की जोपर्यंत लोकांचं कर्म समान होणार नाही तोपर्यंत सगळं एक समान होणार नाही. देवाने त्या भिकाऱ्याला नशिबात 500 रुपये लिहिले होते, पण कोणते कर्म करून त्याला मिळवायचे होते हे त्या भिकाऱ्याच्या हातामध्ये होतं. जर त्याने चोरी केली नसती तरीही त्याला मी 500 रुपये देणारच होतो. कदाचित त्याच्या अशाच वाईट कर्मामुळे आज तो भिकारी होता. एका नगरामध्ये भगवान शंकरांचं एक भव्य मंदिर होतं. त्या ठिकाणी प्रत्येक वर्षी दूरदूरून भक्तजन भगवान शंकरांचं दर्शन घेण्यासाठी येत होते. श्रावण महिना होता. दूरदूरवरून भगवान शंकरांना जलाभिषेक करण्यासाठी भक्त आले होते. मंदिराच्या आजूबाजूला भक्तांची खूप गर्दी होती. तेव्हा अचानक आकाशात वीज चमकली आणि एक सोन्याचं ताट खाली आलं. त्याचबरोबर एक आकाशवाणीसुद्धा झाली की जो कोणी भगवान शंकरांचा खरा भक्त आणि प्रेमी असेल त्यालाच हे ताट मिळेल. मंदिराच्या परिसरात असलेल्या सगळ्या भक्तांनी ही आकाशवाणी ऐकली. हळूहळू लोकांची गर्दी झाली. जे लोक मंदिराची देखभाल करत होते त्यांना तर पूर्ण विश्वास होता की हे ताट आपल्यालाच मिळेल. त्यामुळे ते सगळ्यात पुढे जाऊन उभे राहिले. सगळ्यात पहिल्यांदा एक ब्राह्मण पुढे आला आणि म्हणाला, हे बघा, मी प्रतिदिनी महादेवांचा अभिषेक घालतो, त्यामुळे मी भोलेनाथांचा सगळ्यात जवळचा प्रेमी आणि भक्त मीच आहे. त्यामुळे हे ताट मलाच मिळायला हवं. एवढं बोलून त्या ब्राह्मणाने ते ताट उचललं. जसं त्या ब्राह्मणाने ते ताट उचललं ते ताट लगेच पितळेचं झालं. हे पाहून ब्राह्मण खूपच लज्जित झाला. ब्राह्मणाने ते ताट पुन्हा त्या जागेवर ठेवलं आणि तिथून निघून गेला. अशा प्रकारे तेथे उपस्थित असलेल्या सगळ्या ब्राह्मणांनी स्वतःची परीक्षा घेतली, पण तिथे असलेल्या भक्तांमध्ये कोणीच खरा भक्त नव्हता. त्या सर्वांना ते ताट यथास्थानावर ठेवून तिथून जावं लागलं. त्यानंतर त्या राज्याचा राजा याचं आगमन झालं. राजा पुढे आला आणि म्हणाला, मी महादेवांच्या मंदिरासाठी खूप मोठं दान दक्षिणा केली आहे, त्यामुळे हे ताट मलाच मिळायला हवं. एवढं म्हणून राजाने पुढे येऊन ते ताट उचललं. जसं राजाने ते ताट उचललं त्या क्षणी ते तांब्याचं झालं. राज्याचा राजा लज्जित झाला. राजाने पण ते ताट एका बाजूला ठेवलं व जाऊन उभा राहिला. त्यानंतर अशाच प्रकारे एकापेक्षा एक दानी, महात्मा आणि भक्त तेथे आले आणि ताट उचलू लागले. पण कोणाच्या हातामध्ये पितळ तर कोणाच्या हातामध्ये तांब्याचं ताट झालं, पण कोणाच्याच भक्ताच्या हातात ते ताट सोन्याचं झालं नाही. तेव्हा लोकांना समजलं की आपल्यापैकी कोणीच महादेवांचा खरा भक्त नाही.
त्याचवेळी तेथून एक शेतकरी आला. तो कितीतरी महिन्यांनंतर आज श्रावण सोमवार असल्यामुळे शुभ मुहूर्तावर भगवान शंकरांचं दर्शन घेण्यासाठी आला होता. गरीब आणि संसाराच्या गाड्याखाली दबलेला, दिवसरात्र शेतामध्ये कष्ट करून स्वतःचा आणि स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. तो मंदिरात येत होता तेव्हा रस्त्यात त्याला एक भिकारी भेटला आणि खाण्यासाठी काहीतरी मागू लागला. शेतकऱ्याला त्या भिकाऱ्यावर दया आली. स्वतःसाठी त्याने जी शिदोरी आणली होती ती शिदोरी त्याने त्या भिकाऱ्याला दिली. आकाशात झालेल्या आकाशवाणीबद्दल त्यानेही ऐकलं होतं, पण त्याने त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. तो सरळ देवळात गेला आणि देवाचं दर्शन घेऊन बाहेर आला. प्रदक्षिणा करून जाऊ लागला. तेव्हा पाठवून एक व्यक्ती म्हणाला, भाऊ, तुम्ही पण ताटाला उचलून पहा. कदाचित तुम्ही खरा भक्त असू शकतात, ज्याच्यासाठी हे ताट आलं आहे. शेतकऱ्याला वाटलं होतं तो व्यक्ती त्याचा उपहास करत आहे. शेतकरी हसून म्हणाला, भाऊ, मी तर कधी पूजापाठही करत नाही. महिन्यातून एखाद्या दिवशी मी देवाचं दर्शन घेण्यासाठी येतो. मी कुठला खरा भक्त? तेव्हा ती अनोळखी व्यक्ती म्हणाली, भाऊ, आम्ही तर ते ताट उचलून पाहिलं. आमची भक्ती तर दोन कवडीची पण नाही. आता तुम्ही पण हात लावून बघा. सोन्याचं ताट मिळेल किंवा नाही मिळेल, परंतु तुम्हाला माहीत तर होईल की तुमची भक्तीमध्ये किती सत्य आहे. लोकांनी खूप आग्रह केल्यानंतर शेवटी त्या साध्या भोळ्या शेतकऱ्याने जाऊन ते ताट उचललं. जसं त्याने त्या ताटाला उचललं तेव्हा लोक आश्चर्यचकित झाले. ते ताट सोन्याचं ताट चमकू लागलं. हे सगळं पाहून लोक खूप आनंदी झाले. सगळे लोक त्या शेतकऱ्याचा जय जयकार करू लागले आणि म्हणाले, भावा, तूच खरा भक्त आहेस. आता आम्हाला पण सांग, देवाची भक्ती कशी करतोस, ज्यामुळे प्रभू तुझ्यावर एवढे प्रसन्न झालेत. तेव्हा शेतकरी म्हणाला, भावा, मी कोणतीच भक्ती करत नाही. मी फक्त दिवसभर माझ्या शेतात काम करतो आणि थोडा वेळ काढून गरजू लोकांची मदत करतो. या व्यतिरिक्त मी कोणतंच विशेष कार्य करत नाही. लोक म्हणू लागले, तू लोकांची मदत का करतोस? शेतकरी हसून म्हणाला, समाधान, शांती आणि दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून मला जो आनंद, जी शांती मिळते त्याला मी शब्दात सांगू शकत नाही. कदाचित हेच कारण आहे की देव माझ्यावर प्रसन्न झाले आहेत. नेहमी लक्षात ठेवा, सत्कर्माचा आरंभ पण आनंदानेच होतो आणि अंत पण आनंदानेच होतो. दुष्कर्माचा आरंभ दुःखाने होतो आणि अंत देखील दुःखानेच होतो. शेकडो मैल यात्रा करूनही तुम्ही जर दुसऱ्याचं मन दुखवत असाल तर तुमची ही तपस्या, साधना आणि भगवान शंकरांचं घेतलेलं दर्शन शून्य आहे.
व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.